माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, निवडणूक झाली, इलेक्शन झालं, निवडून आली, शपथविधी घेतल्या, मंत्रिपदं घेतली, रोज नुसते व्हिडिओ चालल्यात. लाडक्या बहिणीचे आता 21 रुपये मिळणार. इलेक्शन होण्याच्या आधी काय म्हणले? 3-3 हजार रुपये टाकणार, देणार. आता काय म्हणतात? दर महिन्याला 2100 रुपये आम्ही लाडक्या बहिणीचे देणार. 2100 रुपये बी नाही आणि 21 रुपये बी नाहीत. किती महिने झालं रोज आश्वासनं. आणि आता एक नवीनच आलाय आता काय नियम अजून, की सगळ्याचे आता परत अकाउंट चेक करायचे, सगळ्याचे पेपर कागदपत्र चेक करायचे, सगळं चेक करायचं आणि तिथून पुढं मग पैसे सुटायचे. अगं आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातया. जरा बायकांनो भानावर या, भानावर. धडधडीत दिवसा ढवळ्या डोक्यात डोळ्यात चटणी टी फेकून जाते ती आपल्या, तरी आपल्याला कळना आणि सुधरणा. बघितलं ना, आश्वासनावर तुम्ही लोकांनी मतदान केलं सगळ्याला तुम्ही. आज काय काय परिस्थिती आहे, काय ऐकाय भेटतंय? आणि ही नक्कीच खरंच आता ही महिलांना पैसे भेटणारच आहेत का? आणि भेटलं तरी आता ही नावाला चालू करतेली. आता काय कागदपत्र चेक केल्याशिवाय लोकाला अकाउंटला दनादन पैसे टाकले का यांनी? आणि ही काय म्हणते ती आता कागदपत्र चेक करायची, सगळं त्यांचं पुन्हा एकदा सगळी पाहणी करायची, छाननी करायची आणि तिथून पुढं पैसे सोडायचे. तर कवा? अरे इतकं बी माणसाला तुम्ही गोल फिरवताय, इतकं बी तुम्ही फसावताय, धडधडीत फसवणूक आहे ही महिलांची. गप्प बसतेले वय महिला? एक सुद्धा बाई गप्प बसणार नाही ह्याच्यामध्ये. आणि ही असला खेळचा कोण चालवून घ्यायला लागले? बरं ठीक आहे, एका आंघोळीने देव काय म्हातारा होतोय वय? पुन्हा परत काय होईल? शेवटी प्रत्येकाला एक ना एक दिवस वेळ येते आणि मग ती परिस्थिती अनुसार माणसाला ती दाखवून देतात लोक बी मग की आता काय आहे ती. एवढं अवघड आहे. टाकायचे तर टाका पैसे, नाही तर नका टाकू. किती नादी लावायचं बायांना? रोज बाया वाट बघते त्या बिचाऱ्या. हा आश्वासन दिलं एवढं नटू नटू बिचाऱ्यांनी, हातावर पोटं भरणाऱ्या, कष्ट करणाऱ्या म्हणल्या आपल्याला पैसे द्यायला लागलाय मंत्री साहेब, आपलं करू मंत्री साहेबाला मतदान. तुम्ही काय केलं?
आता कुठं अकाउंट चेक करायचे आणि मग आता कोणत्या बँकेतच अकाउंट पाहिजे. आता तिथनं पुढंच पुन्हा हे होणार अन मतदानाच्या आधी 3-3 हजार सोडणार म्हणली. आता काय म्हणतात 2100 रुपये. 21 बी नाही आणि 22 बी नाही आणि कोणचंच नाही आणि तारीख पे तारीखच चालली आता. बघा महिलांनो, माझा व्हिडिओ जरा जास्तीत जास्त फॉलो करा, शेअर करा आणि काय मत आहे तुमचं कमेंटमध्ये सांगा. रोज यूट्यूब चॅनलवर बातम्या आहेत, टीव्हीवर बी ऐकलंय. मग काय आहे भानगड? एवढं तरी बायकांना नादी लावायचं का? हां, थोडा तरी शब्द पाळा की. अशाने लोकांचा, जनतेचा विश्वास उडेल आणि मग एक दिवस कुत्रं विचारत नाही मग तुम्हाला कुणी. मग बसा, जास्ती माझा व्हिडिओ व्हायरल करा महिलांनो.